पवित्र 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 हे आमचे आकाश आणि पृथ्वीचे निर्माण करते माझे महान प्रभू परमेश्वरा, दयाघना प्रथमतः तुला उंचाविते, गौरविते, मान दे माझे बाप्पा. प्रभू, प्रार्थना करते या सायंकाळच्या समय प्रभू, तुमच्या भक्तासाठी आम्हा सर्वांना एकत्रित केलं प्रभू परमेश्वरा. दयाघना तुझ्या नावाला धन्यवाद देतो माझे बाप्पा. प्रभू, प्रार्थना करते अंकल जो काही संदेश येणार माझ्या देव बाप्पा, त्यांना तुझे तुझा तू पवित्र आत्म्याचं सहाय्य आणि मार्गदर्शन असू दे माझा देव बाप्पा. त्यांना विशेष प्रकारे प्रभू आशीर्वादित कर प्रभू परमेश्वरा, आणि आमच्या ऐकणाऱ्यांचे कान आणि अंतःकरण परमेश्वरा मोकळं कर प्रभू. एवढी लहान नम्र विनंती धन्य तारणार प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि पवित्र नावाने केली म्हणून देतो.
आमेन. प्रियांनो, सेवकाने जर देवाचं वचन शेअर नाही केलं कोणत्या ठिकाणी प्रार्थनेला गेल्यावर, देवाने जर प्रार्थनेच्या अनुषंगाने पाठवलं तो भाग वेगळा आहे, पण देवाने जर संदेश सांगण्याच्या अनुषंगाने पाठवलं तर तो संदेश शॉर्ट आणि स्ट्रीट का होईना सेवकाने दिलाच पाहिजे. जर सेवक देवाची इच्छा पूर्ण करत नाही मग त्याला सेवक म्हणता येईल का? प्रियांनो, सेवक हा स्वतःला कधी उंच करत नाही. ज्याला सेवेसाठी देव कॉलिंग करतो ना, त्याला देवबाप सांगून ठेवतो, तुला उंच करण्यासाठी मी सेवक नाही बनवलं, मला उंच करण्यासाठी मी तुला सेवक केलंय आणि माझी इच्छा जशी असन तसं तुला सेवेमध्ये करावं लागेल. तू म्हणायचं नाही असं झालं आता पुढचं मी करायला तयार नाही. बघा, या ठिकाणी एक भक्ती झाली, झाली का नाही? तरी पण देवबाप या ठिकाणी माझ्या माध्यमातून थांबला. का थांबला? त्याला शॉर्ट अँड स्ट्रीट काहीतरी तुम्हाला गुड न्यूज देण्याची आशा आहे. आणि काय गुड न्यूज आहे वचनातून पाहू. एकच वचन आपण बघू. ईयोबाचं पुस्तक सात सातवा अध्याय, स्तोत्र संहितेच्या अलीकड
सातवा अध्याय.
अकरावं वचन.
यामुळे मी आपले तोंड आटोपणार नाही, मी आपल्या मनाचा खेद उघड करून सांगेन. माझ्या जीवास क्लेश होतात म्हणून मी गाऱ्हाणे करेन.
म्हणून मी काय करीन? गाराणे करीन. आज माझ्या माहितीप्रमाणे मी ईयोबाबद्दल जे ऐकलंय किंवा ईयोबाबद्दल मला जे माहीत आहे ते एवढंच मला माहीत झालंय किंवा मी माहिती करून घेतली की ईयोब हा देव बाप्पाला त्याने काही बोललं नाही.
योबाने सगळं सहन केलं हे मी बहु अंश संदेशामध्ये सांगितलंय. परंतु मी नेहमी सांगतो ना, वचन वाचणे आणि वचन समजणे या दोन गोष्टी आहेत. तुम्ही वचन वाचलं, आत्म्याने कळवलं नाही, काय उपयोग नाही तुमच्या वाचनेला. तुम्ही जर वचन वाचलं, आत्म्याने कळवलं तर त्याला महत्त्व आहे. आता बघा, माझी बहीण दुसरीकडं आहे, तरी देवबाप्पाने मला एक शब्द दिला की या शब्दातून तुला आज एक्सप्लेन करायचं आहे. आता योब म्हणतो मी माझं बोलणं आटोपणार नाही. म्हणजे त्याला काय बोलायचंय की मला जे माझ्या मनात उबळ आली ती उबळ मी बोलल्याशिवाय राहणार नाही. मग ती गारणीची असो न तर मग ती क्लेशाची असो, मी ते सांगितल्याशिवाय राहणार नाही. मग योबाच्या मनात जर गारणं होतं तर काय गारणं होतं? आता तो जर वचनात म्हणतोय माझं गारणं आहे, तर मग गारणं म्हणल्यावर काही ना काय असू शकतं का नसतं? बघूया काय गारणं होतं. योबाचंच पुस्तक सोळावा अध्याय बारावं वचन.
मी सुखाने राहत असता त्याने माझा चुराडा केला आहे. त्याने माझी मानगुटी धरून मला आपटून माझे तुकडे केले आहेत. मला त्याने मारा करण्याचे निशाण केले आहे.
काय गारणं करतोय तो? मी सुखाने राहत होतो, आनंदाने राहत होतो, माझं सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण एकाएकी माझ्यावर असं संकट आलं की माझ्या सगळ्या इच्छाची, सगळ्या भावनाची, सगळ्या आशेची निराशा झाली. एवढंच बोलून तो थांबला नाही. तेरावं वचन त्याच्याच खालचं,
त्याचे बाण माझ्या सभोवार उडत आहेत. माझी गय न करिता त्याने माझी कंबर मोडली आहे. त्याने माझे पित्त जमिनीवर पाडले आहे.
देवाला दोष देत आहे योब या ठिकाणी. देवाविषयी ते शब्द वापरीत आहे. तो त्याचे तीन मित्र आहेत त्यांच्याविषयी नाही बोलत. मला शत्रू का झाले? कारण तू माझा इन्कार केला म्हणून मला शत्रू झाले. तू माझा इन्कार केला नसता तर मला शत्रू आलेच नसते. मी राजाचा भिकारी झालो नसतो तर कुणी माझी निंदा करायला आलं असतं का? आज माझी निंदा का करत आहे? कारण ते म्हणतात तू राजा होता, पण तू आज दयनीय अवस्थेत, भिकारीच्या अवस्थेत आला. कशामुळं? तू देवाच्या विरोधात वागलेला आहे म्हणून देवाने तुझी अशी परिस्थिती केली. आणि तो वाचनातूनही बोलतोय.
की तू माझा सगळा काही चुराडा केला, तू माझी सगळी नासधूस केली. एवढंही बोलून तो थांबला नाही, आणखी पुढं तो बोलतो. सोळावं वचन त्या अध्यायाचं.
रडून रडून माझे तोंड लाल झाले आहे, माझ्या पापण्यांवर मृत्यू छाया पडली आहे.
बघा, इतका ईयोब आपल्या भावी जीवनामध्ये त्रासात गेल्यावर रडलेला आहे. ते बायबलनी प्रगट केलेलं नाही, पण त्याचं वाक्य ठेवलेलं आहे. आता योबाचं पुस्तक मी ध्यान देऊन वाचलेलं आहे. असं नाही की मी योबाचं पुस्तक वाचलेलं नाही, परंतु बघा मी योबाचं पुस्तक वाचन केलंय, पण देवबाप संदेशातून योबाचं जीवन चरित्र चरित्र त्याला जसं प्रगट करायचंय माझ्या मुखातून तो आपल्याला कळवित आहे. ईयोब म्हणतो, मी रडून रडून माझे डोळे लाल झाले, मी मृत्यूच्या ठिकाणापर्यंत गेलो, म्हणजे मृत्यू माझ्यावर येणार होता इथपर्यंत मी माझ्या दुःखाने त्रस्त झालो. पण योबाला एक गोष्ट देवबाप्पाची माहीत नव्हती. कोणती गोष्ट माहीत नव्हती? सैतानाला परमेश्वराने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, योबाचा तुला काय छळ करायचा तो छळ कर, पण योबाच्या अंगाला हात लावू नको, म्हणजे त्याचा प्राण तुला काढून घेण्याची मी अनुमती देत नाही. हे वाक्य योबाला माहीत नव्हतं, पण ईयोब आपल्या क्लेशाच्या अवस्थेमध्ये बोलत आहे की माझा प्राण जाण्यापर्यंत मी माझ्या जीवाला यातना दिल्या, प्राण जाण्यापर्यंत मी स्वतःला घेऊन गेलो, हे त्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्यांनी सांगितलं. पण योबासाठी देवबाप्पाच्या मनात जे देवबाप्पाने ठरवलेलं होतं ते योबाला देवबाप्पाने सांगितलं नव्हतं. जर योबाला देवबाप्पाने सांगितलं असतं की माझ्या मनात तुझ्यासाठी काय आहे, त्याने रडून रडून आपले डोळे लाल केले असते का? मृत्यूच्या अवस्थेपर्यंत त्याने स्वतःला नेलं असतं का? म्हणजे योबापासून परमेश्वराने आशीर्वाद लपवून ठेवले होते, हे त्या वाक्यातून सिद्ध होतं.
ईयोबाला सांगितलं नव्हतं परमेश्वराने की तुझा असा छळ होणार आहे, तू एकाएकी राजाचा भिकारी अवस्थेमध्ये जाणार आहे. या परिस्थिती त्याच्यावर एकाएकी आल्या. निरोपे आले आणि निरोप सांगून गेले, असं असं तुझ्या जीवनात झालंय, असं असं तुझ्या जीवनात होऊ राहिलंय, हे निरोपे त्याला सांगून गेले. पण ईयोबाने शांतता धरली. आता बघा, ईयोब या तीन वाचनातून देवबाप्पाला जर प्रश्न विचारित आहे, रागाने देवबाप्पाला बोलत आहे, देवबाप्पाला राग यायला पाहिजे ना, ईयोबाचा यायला पाहिजे ना. आता आपण आपल्या मानवी बुद्धीने जर आपण विचार केला, एखाद्याने जर आपल्याला रागाने बोललं तर आपल्याला थोडा का होईना, मनात का होईना राग आल्याशिवाय राहतो का? आपण जरी तो बोलून नाही दाखवलं तर मनात आपल्या जे काय होतं ते आपल्याला कळतं, आहे का नाही? एखादा व्यक्ती रागाने बोलला तर आपल्या मनात थोडं का होईना त्या व्यक्तीविषयी राग आल्याशिवाय राहत नाही. हा तर परमेश्वराशी बोलतोय, हा कोणते साधारण व्यक्तीशी संभाषण नाही करू राहिला, परमेश्वराला तो बोलत आहे. तुझ्या समोर रडून रडून माझे डोळे लाल झाले, मी मरणाच्या ठिकाणापर्यंत स्वतःला घेऊन गेलो आहे, मरणापर्यंत मी जाण्यापर्यंत माझ्या जीवाला मी क्लेश दिले तरी मी माझ्या संकटातून सुटलो नाही, माझे संकट माझ्यावरच आहेत. प्रियांनो, जो संकटात असतो ना त्याला संकट काय आहे कळतो, जो संकटात नसतो ना त्याला कळत नाही संकट काय आहे. ज्याच्यावर बीतती ना त्यालाच ती कळती, ज्याच्यावर बीतत नाही ना त्याला कळत नाही. म्हणून प्रियांनो, जाणकार म्हणतात सुखाचे सगळे सोबती आहे, दुःखाचा फक्त देव आणि देवच आमचा सोबती आहे. देवाशिवाय आमच्या दुःखामध्ये आमचं सांत्वन करणारा विश्वासाचा कोणीही नाही. बाकीचे सांत्वन करतील आमचं, पण ते सांत्वन देवासारखं असेल याची खात्री देता येणार नाही. आणि दुसरं सांत्वनाचं माध्यम आपले जन्म देते आई बाप. या दोनच व्यक्तींकडून आम्ही अपेक्षा करू शकतो आमच्या संकटामध्ये की विश्वासाने आम्हाला यांच्याकडून सहाय्यता भेटू शकते.
बाकी तिसऱ्याकडून आम्हाला सहाय्यता मिळेल, पण ती टेम्पररी भेटेल, कायमस्वरूपी मिळणार नाही. आणि योबाला देवबाप्पाने हे सांगितलं नव्हतं, तू दुःखातून पार गेल्यावर तुला दुप्पट आशीर्वाद मी देणार आहे. योबाला जर कल्पना असती की देवबाप मला दुप्पट आशीर्वाद देणार आहे, देवबाप्पाने असं भाषण देवबाप्पाबरोबर केलं असतं का? असे शब्द वापरले असते का? तीनच व वचनं आपण पाहिले आणि फक्त योबाचंच जीवनचरित्र आपण थोडक्यामध्ये बघत आहोत. जे माझा संदेश आहे तो पुढच्या वेळेला मी तुम्हाला सांगणार आहे, कारण जो संदेश ज्या प्रकारे मी मनामध्ये ठरवला आहे त्यासाठी हा वेळ योग्य नाही. म्हणून योबावरच देवबाप्पाने मला बोलण्याची थोडीशी प्रेरणा दिली. पण योब आपल्या भावी जीवनामध्ये त्याने देवाला दोष लावला हे देवबाप्पाला प्रामुख्याने सांगायचं आहे. आता देवबाप्पाला योबाने दोष लावला तरी देवबाप्पाने त्याला डबल आशीर्वाद दिले. का दिले? आता एखादा व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीला दोष देतोय, तो व्यक्ती त्या व्यक्तीसाठी चांगलं करीन का वाईट करीन? वाईट करीन ना. पण इथं तो देवाला तो वाईट बोलत आहे तरी देवाने त्याला डबल आशीर्वाद दिला. का दिला? फार मोठं कारण आहे प्रियांनो. आणि तेच कारण आम्हाला आमच्या भावी जीवनामध्ये यापुढं घेऊन चालायचं आहे. जे देवबाप सांगत आहे ना योबाच्या माध्यमातून, ते आमच्या येणाऱ्या भावी जीवनासाठी एक बोध आणि इशारा आहे. जे संकटामध्ये आहेत, अडचणीत आहेत, क्लेशात आहेत, निंदेत आहेत, अपमानात आहेत, आणखी कशा कशात आहेत मला माहिती नाही, त्या सर्वांसाठी एक बोध आणि इशारा योबाच्या माध्यमातून देवबाप देत आहे. तो काय? योबाने सगळे संकट सहन केले, तो संकटापासून पळून गेला नाही. त्याच्या अंगाला किडे लागले, त्याच्या हड्डीला किडे लागले तरी योबाने पळवाट काढली नाही. पण योबाच्या मनात जे होतं ते या ठिकाणी देवबाप्पाने वाचनातून दाखवलंय आपल्याला.
बघा, देवबाप योबाविषयी कोणकोणत्या गोष्टी आम्हाला कळवीत आहे. योबाने पण देवाची निंदा केली आपल्या सेवा कार्यामध्ये. आता आणखी पण काही गोष्टी आहेत योबाच्या, त्या आपण पुढच्या वेळेला पुढच्या संदेशात राहिलेल्या काही गोष्टी मी आपल्याला सांगन. पण एक वाक्य सांगून आता मी या ठिकाणी थांबतो. योबाला आशीर्वाद देण्याचं मुख्यत्वे कारण हे आहे, योबाने शेवटपर्यंत सैतानासमोर हार मानली नाही. सैतानाने एकशे एक संकट त्याच्यावर पाठवले, पण हे एकशे एक संकटांविरोधात योबाने परमेश्वराशी कंप्लेन केली. म्हणजे दुसऱ्या भाषेत समजण्यासाठी जर बोलायचं झालं तर सैतानाचा राग योबाने परमेश्वरावर काढला. आपणही करतो ना, आपल्या डोक्यात राग असला ना, आपण आपला राग ज्याच्याविषयी असतो दुसऱ्यावरच आपण कधी कधी राग काढतो. आपले पुरतही ते गुण आहेत, पण योबाच्या या कार्याला देव बाप्पाने मान्यता यासाठी दिली की त्याने सैतानाला हरवलं, म्हणून डबल आशीर्वाद आले. त्याने सैतानाला हरवलं नसतं, सैतानाप्रमाणे त्याने पण पळ पळवाट काढून निघून गेला असता तर योबाला दुप्पट आशीर्वाद मिळाले नसते. म्हणून आमच्यासाठी हा बोध आणि इशारा देवबाप देत आहे योबाच्या माध्यमातून की तुम्हाला ख्रिस्ती जीवनामध्ये कशाही परिस्थितीमध्ये राहावं लागलं तरी देवामध्ये आनंदित राहा, देवाच्या विरोधात जाऊ नका. जर गेलेले असले तर जाण्यापासून स्वतःला आवरा. सांगा, योबाला दुप्पट आशीर्वाद मिळाल्यावर योबांनी परमेश्वराशी वाद घातला असेल का? देवाच्या विरोधात बोलला असेल का? रागाने उद्धटतेने देवाविरुद्ध काय अपशब्द बोलला असेल का? दुप्पट आशीर्वाद भेटल्यावर. हा आशीर्वाद जेव्हा नव्हते तेव्हा बोलला तो, आपण पाहिलं वाचनातून. पण आशीर्वाद मिळाल्यावर कुठंच योबाने देवाच्या विरोधात काही बोलला आहे असं वचनात दाखवलेलं नाही. म्हणून आम्ही पण आमच्या भावी जीवनामध्ये संयमाने, सहनशीलतेने होईल तेवढं देवासाठी सहन करण्याचा प्रयत्न करावा, हेच आम्हाला योबाच्या जीवन चरित्रातून शिकण्यासाठी देवबाप सांगत आहे. आता योबासारखा आम्हाला आशीर्वाद तर हवे आहेत.
आज जो विश्वासणार आहे सर्वजण दुप्पट आशीर्वाद घेण्याची अपेक्षा करतो, पण योबाने जे सहन केलं प्रभूच्या नावाने, सैतानाचे जुलूम जे सहन केले ते जुलूम आम्ही सहन करायला सदैव तयार राहावं. हाच ईयोबाच्या जीवनचरित्रातून थोडक्यामध्ये आम्हाला देवाचा आदेश आहे. आणि देव जो पण आदेश देतो तो पाळण्यासाठी देतो, केवळ ऐकण्यासाठी नाही. ऐकायचं आणि सोडून द्यायचं यासाठी देवबाप आदेश देत नाही, तर आम्ही ते पाळावं, त्याप्रमाणे करावं ही देवबाप आमच्याकडून अपेक्षा करतो. म्हणून आम्ही ईयोबाला आमच्या जीवनामध्ये नेहमी टार्गेटचा विषय आणि जीवनातून स्वर्गात जाण्याचा पर्याय आम्ही आमच्यासमोर ठेवला तर आमचं स्वर्गात जाणं निश्चित होईल. म्हणून आजच्या या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देऊ. आमेन.